आणि कोणालाही न जमणारी रेसिपी बनवणार आहोत, ती फक्त आपल्यालाच जमणार आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला 1 कप बेसन घ्यायचं आहे. हे बेसन तुम्ही बाजारातून सुद्धा विकत आणू शकता किंवा घरच्या डाळीचं दळलेलं असेल तरीही चालेल. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसंच मीठ घालायचं आहे. मीठ घालताना इथे लक्षात ठेवा की हे मीठ आपल्याला चवीनुसार नाही घालायचं, फक्त थोडीशी चिमूटभरच हे मीठ घालायचं आहे. हळद आणि मीठ घालून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर तुम्हाला हे चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी नाहीत राहिल्या पाहिजे. तुम्ही हे हाताच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता, जेणेकरून यामध्ये बिलकुल गाठी उरणार नाहीत, किंवा चमच्याच्या मदतीने मिक्स केलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर असेल तुम्ही त्याने सुद्धा मिक्स करू शकता. इथे पिठाची क्वांटिटी लक्षात ठेवा आणि कन्सिस्टन्सी कशा असायला हवी हे सुद्धा लक्षात ठेवा. याच्यानंतर हे जे पीठ तयार झालेलं आहे ते आपल्याला एका ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे छोटासा कप असेल तुम्ही त्या कपमध्ये ओतून घेतलं तरीही चालेल. तुम्हाला दिसत असेल बघा पिठाची कन्सिस्टन्सी, त्याला बुडबुडेसुद्धा आलेले आहेत आणि फ्लफी असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. याच्यानंतर एका कढईमध्ये तुम्हाला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जी आलं खिसण्याची छोटी खिसणी असते ती खिसणी घ्यायची आहे आणि त्या खिसणीच्या वरती आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून या खिसणीला जे होल्स आहेत त्यामधून हे पिठाचे छोटे छोटे गोळे तेलामध्ये पडले जातील. अशा प्रकारे हे सगळे आपल्याला छोटे छोटे गोळे या तेलामध्ये पाडून घ्यायचे आहेत. जरी मोठे मोठे पडले तरी काहीच टेन्शन नाही आहे, फक्त आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, हे आपल्याला मीडियम आचेवरती फ्राय करायचे आहे, क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहे. जास्तही त्याला डार्क कलर येऊन द्यायचा नाही. मीडियम असा कलर आला की आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे तुम्हाला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे जेव्हा हे तुमचं फ्राय होईल. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं फॅनखाली तुम्ही ठेवू शकता आणि थंड करून घ्यायचं आहे, किंवा असंच ठेवलं तुम्ही तरीही ते थंड होतं, फक्त जरा जास्त वेळ लागेल. सो तुम्ही हे फॅनखाली थंड करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर आपल्याला याची पुढची प्रोसेस करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे मिक्सरचं भांडं अवेलेबल असेल, छोटं किंवा मोठं, तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपण जी बुंदी तयार केलेली आहे ती आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. जेवढी बसत आहे तेवढी.